श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बोल. श्री स्वामी समर्थ.
बोल. पिल्लू बोल, बोल पिल्लू बोल.
बघा कशी बोलायचा प्रयत्न करते.
आता बाई <laughs> हं, हं. असं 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 असं. चल चल चल.
तर तुम्ही बघू शकता, आज शिव किती लवकर उठलेली आहे आणि आज आईचा पूर्ण व्हिडिओ नाही घेता आला पूजेचा. तर बघा, इकडे आईची पूजा पण होत आलेली आहे. तर बघा, आज आम्ही बनवणार आहे गुळाची चहा. पहिले मी काळी चहा बनवून घेत असते, पण आई, ती गुळाची चहा मी दरवेळेस करते तर ती फुटतीच.
अगं, ते थोडासा खाता सोडा टाक ना गं बाई. थंडीची खूप गुळाची चहा पिऊ वाटते मला.
खायच्या सोड्याने काय होतं? खायच्या सोड्याने काय होतं? जर आपण खायचा सोडा टाकला गुळाच्या चहात तर गुळाची चहा ही फुटत नाही.
चला तर ट्राय करून बघू.
थोडीशी साखर.
साखरेची चहा पिऊ नाही वाटत म्हणून थंडीची चहा पी म्हणते, कर कर म्हणते तुला.
हा, पण ती फुटती ना.
म्हणून तिला मग म्हणलं खाता सोडा टाक थोडासा. खाता सोडा टाकला का चहा फुटत नाही. थोडंसं टाक, जादा नाही टाकायचा.
बस.
हां, बस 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 बस.
थोडासाच टाकायचा.
हां, थोडासा टाकायचा.
तर चला, आता बघू आईची ट्राय करून रेसिपी. तर तुम्ही बघू शकता, काळी चहा आता आपण उकळून घेतलेली आहे. तर आईच्या म्हणण्याप्रमाणे आपण त्याच्यात खायचा सोडा टाकलेला आहे. तर चला, आता आपण दूध टाकून बघू. उकळून पण घ्यायचं का?
हं, उकळू दे, उकळू दे, उकळू दे.
आणि इकडे बघताय तर इकडे कॉफी झालेली आता आजीची रेडी. तर आजीला आजीची कॉफी देऊ. घ्या आजी तुमची कॉफी. तर बघा, खरंच चहा नाही फुटली गुळाची. तर तुम्हालाही चहा गुळाची पिऊ वाटली तर अशीच करून पीत जा. तर चला, या चहा घ्यायला. चहा घेऊन झालेली आता आणि चहा घेतल्याच नंतर मी लगेच पोळ्या करून घेतल्या आणि बघा, लास्ट पोळी आता ही. आता इकडे मी तुम्हाला मटकीची भाजीची रेसिपी दाखवते. तर चला, पहिले थोडीशी मोहरी टाकायची, जिरं, लसण. लसूण चांगला लाल होऊ द्यायचा बघा. आणि त्यानंतर कांदा टाकायचा. कांदा मी असा लंब्या लंब्या काप करून घेतलेले आहे. छान लागतो भाजी.
तर बघा, मटकी मी घरीच रात्री भिजायला टाकली होती आणि थोडेसे हरभरे. तर बघा, कांदा पण लाल झालेला आहे आता. त्यानंतर कापलेलं टमाटर. टमाटर टाकलं, मटकीला अशी छान भाजी लागते. टमाटर कांद्यासोबत चांगलं परतून घ्यायचं. तर टमाटर पण बघा किती मस्त झालेलं आहे त्याच्यामध्ये. तर त्याला थोडा काळा मसाला, थोडीशी परवी, थोडंसं तिखट आणि थोडीशी हळद. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊ. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरची टेस्ट येते. तर बघा, खूप छान वास येतोय, हो ना? आता आपण त्याच्यात ही मटकी टाकून देऊ. थोडी लवकर शिजते. मिक्स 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 करून घ्यायची सगळी. तर बघा, आणि हा मी भाजून शेंगदाण्याचा आणि थोडंसं खोबरं असा कूट केलेला आहे, तो आता मी याच्यात घालते. तर हा गॅस करून घ्यायचा थोडा आणि असं मिक्स करून घ्यायचं.
आणि त्यात नंतर वरून गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने भाजीची टेस्ट जात नाही आणि भाजी पण लवकर शिजते. तर बघू शकता, तर बघा खूप छान मटकीची भाजी झालेली आहे. आणि त्यात वरून आपण कोथिंबीर टाकू. तर तुम्ही म्हणसाल प्रत्येक भाजीत कोथिंबीर, प्रत्येक भाजीत कोथिंबीर, तर ताई प्रत्येक भाजीत वरून कोथिंबीर टाकली ना तर भाजीची चव एकदम वाढून जाते, कारण की त्याच्यात कोथिंबीरचा फ्लेवर येतो. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली.
तर माझी भाजी पोळी झालेली आहे आता.
यांना शनिवारचा उपवास राहतो, तर त्यांच्यासाठी मी साबुदाण्याची खिचडी बनवते. तर बघा बटाटे वगैरे कापून घेतलेले आहे, मिरची आणि शेंगदाणे आपण दळून घेऊ. का मी कूट काढून घेतलेला आहे. तुम्ही माणसाची हिरव्या मिरची का बरं नाही घातली, थोडीशी लाल असली ना तर टेस्ट अजून छान लागते. हिरव्या मिरची तर तुम्हाला नेक्स्ट टाइम दाखवेल. तुपात केला तरी छान लागतो, पण यांना जास्त तूप आवडत नाही म्हणून मी तेलात बनवते. तर बघा तेल चांगलं कडक होऊ द्यायचं.
तेल गरम झालेलं आहे आता. तर चला बटाटा टाकू त्याच्यामध्ये.
तर हा जो कूट काढलेला आहे तो पण थोडासा तळून घ्यायचा, छान लागतो. त्या कूटमध्येच आपण मीठ घालून घ्यायचं, म्हणजे त्याला सगळं मीठ लागून जाते. तर बघा मस्त असं मिक्स करून घ्यायचं हा कूट. आणि त्यात आपण साबुदाणे टाकून द्यायचे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा आता सगळं मिक्स केलेलं आहे आता आपण.
सगळं मिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. थोडीशी वाफ दाबायला पाहिजे, मग वाफ आहे ना लवकर साबुदाणा शिजून जातो. त्याच्यानंतर बटन दाबा. वाफेने किती छान शिजलाय तो साबुदाणा, एकदम नरम नरम झालेला आहे आणि मोकळं पण बघा. तर या मग साबुदाणा खायला.